तर नमस्कार मित्रांनो मित्रांनो पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, काल भव्य आणि दिव्य असं फॉर्च्युनरचं जंगी मैदान मित्रांनो पार पडलं. मित्रांनो, या मैदानातील फायनलचा निकाल आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. मित्रांनो, काल फाय फायनलसाठी दहा गाड्या पळाल्या व फायनलमध्ये दहा गाड्यामध्ये चार गाड्या या फॉल झाल्यामुळे त्यांना उत्तेजनार्थ क्रमांक देण्यात आला आहे. मित्रांनो, त्यामध्ये पहिली गाडी म्हणजे संतोष शेठ तोडकर यांचा हिंदकेसरी साई आणि बाजा. दुसरी गाडी म्हणजे विनायक शेठ लेंगरे यांचा डायमंड आणि वादळ. तिसरी गाडी म्हणजे शूटर आणि रॉकेट सूर्या व चौथी गाडी मित्रांनो सर्जा आणि उर्मिलाताई यांचा राजा. या मित्रांनो चार गाड्यांना उत्तेजनार्थ क्रमांक देण्यात आला आहे. तसेच मित्रांनो, या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी ठरले वजीर आणि लक्षा. पाचव्या क्रमांकाचे मानकरी ठरले गोविंदा आणि यवतमाळकरांचा फायर. चार नंबरचे मानकरी ठरले मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका मोहिल शेठ धुमाळ यांचा रुस्तम हिंदकेसरी बकासूर आणि पंढरी शेठ यांच्या दावणीचा नवीन खरेदी सर्जा. तिसऱ्या क्रमांकाचे मानकरी ठरले मित्रांनो आपल्या सर्वांचा लाडका राहुल पाटील यांचा मथुर एक हजार एक आणि आदत किंग पुष्पराज हे मित्रांनो तिसऱ्या क्रमांकाचे मानकरी ठरले. दुसऱ्या क्रमांकाचे मानकरी ठरले मित्रांनो जम्मू काश्मीर यांचा रुद्रा आणि रुद्रा हे या मैदानातील दुसऱ्या क्रमांकाचे मानकरी ठरले. मित्रांनो, या फॉर्च्युनरच्या भव्य आणि दिव्य अशा मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले संभाजीनगरकरांचा लखन आणि सर्जा. मित्रांनो, लखन आणि सर्जा या मैदानातील प्रथम क्रमांकाचे मानकरी ठरले व फॉर्च्युनरचे मानकरी ठरले. मित्रांनो, माहिती आवडल्यास चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.